Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता सत्यनारायणाची पूजा असते, तेव्हा गुरुजींनी दोन्ही जोडप्यांना जोडीने पूजेला बसायला सांगितलेलं असतं. आता रम्याला माहिती असतं की पार्थ हा काव्याला डिवोर्स दिलेला आहे, त्यामुळे रम्या मनातल्या मनात पार्थसोबत पूजेला बसण्याचे स्वप्न पाहू लागलेले असते. पूजेला बसणार इतक्यात पार्थच्या फोनवरती फोन आलेला असतो. तर नंदिनीसुद्धा गुरुजींना विचारते, गुरुजी हे काय आहे, परवा तुम्ही जे म्हणालात आणि आज हे काय? त्यावरती गुरुजी म्हणतात, तुला मी पूजा झाल्यानंतर सांगतो. तर आता काव्या आणि पार्थ पूजेला बसण्यासाठी तयार असतात. तर आपल्याला असं पाहायला मिळतंय की वसुआत्या म्हणते, बसा ना पाटावरती, काय झालंय काव्या, अगं तुला पूजेमध्ये बसायचं नाहीये का पार्थसोबत? असं म्हणून तिने घरातल्या सर्वांसमोर आता काव्याला उघडं पाडण्याचा प्रयत्न केलेला असतो. असं म्हटल्याबरोबर काव्या वसुआत्याकडे पाहते आणि रागानेच म्हणते, वसुआत्या तुम्हाला कोणी सांगितलं मी पूजेला बसणार नाही असं? आता पार्थ तिच्याकडे पाहतो.